हत्तुरे वस्ती ते पत्रकार भवन या मार्गावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना विजापूर नाका पोलिसांनी जेरबंद केले आहे. पोलीस पाठलाग करत असताना चार चाकीतील 6 पैकी चौघे जण संधी साधून फरार झाले आहेत. विशाल कृष्णप्पा बंडीवडार व अनिल शिवप्पा वड्डर दोघेही राहणार हानगल, हावेरी, कर्नाटक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. विजापूर नाका पोलिसांचे वाहन गुरुवारी मध्यरात्री 12:30 ते 1च्या दरम्यान विजयपूर रोडवरून गस्त घालत होते. त्यावेळी MH 12 passing असलेल्या चार चाकीतील व्यक्तींबद्दल पोलिसांना संशय आला. पोलिसांनी पुढे नेलेले वाहन सात रस्त्याच्या दिशेने वळविले आणि त्या चार चाकीतील संशयितांनी वाहनाचा वेग वाढविला. पत्रकार भवन चौकाजवळील डंपर व रस्ता दुभाजकातून गाडी जाईल हा त्या चोरट्यांचा अंदाज हुकला. त्यांच्या गाडीची धडक दुभाजकाला व डंपरला बसली. पोलीस मागून येत असल्याने मागे बसलेले चौघे उतरून कंबर तलावाच्या दिशेने अंधारात पसार झाले. दोघांना मात्र उतरता आले नाही. पोलिसांनी त्यांना पकडले. संशयित चोरट्यांच्या वाहनाची तपासणी केल्यावर पोलिसांना त्यात लहान मोठे 3 कटर, कुऱ्हाडी, hacksaw blade, screwdriver, electric cutter machine, लोखंडी हातोडा, 6 कापडी मास्क आढळले. चार चाकीसह MH 12 TD 2238 दरोड्यासह आणलेले साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. अटक केलेल्या दोघांना शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड तपास करीत आहेत.